कोणाचा आहे?
सुपर रेड लगावली तर 100 रुपयाचं बक्षीस बहारदार जाहीर केलेलं आहे त्या आदरणीय सन्माननीय मारुती दादा
हा, कोणाचा आहे? इथे पेटवाय काय मागच लाईव्ह आहे का? ते पण करतोय.
त्याचबरोबर आणखी एक बक्षीस जाहीर होत आहे. या वाघजाई जाखडी नृत्य मंडळाचे उत्तम निवेदक, त्याचबरोबर वाघजाई क्रीडा मंडळाचे सन्माननीय तेजेश दादा हुमणे, मुख्य रेडर म्हणून आपली भूमिका निभावण्याचं काम करणारे तेजेश दादा हुमणेंकडून जर केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल हा संघ विजयी झाला तर 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं जात आहे. आणि सुपर डुपर अर्थात सुपर रेडचं बक्षीस जर आर्यननं लगावलं तर त्याच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं जातं. एकंदरीत एक मोठा सामना सर्व रसिक प्रेक्षकांच्या भेटीसाठी येतोय. दुर्गामाता वर्सेस केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल. एकापेक्षा एक सरस खेळाडूंचा भरणा असलेला हा संघ आणि इथं मात्र स्वराजची चूक.
एवढे मारतोय.
या चुकीला माफी नाही, कारण संदेश सारखा खेळाडू एकदा का ज्याला लय सापडली तर तो लगातार पद्धतीनं निश्चितच विरुद्ध संघावरती हावी ठरतो, भारी ठरतो आणि याचा एक उत्तम नमुना इथं मात्र मिथिलेश गावडे. संघर्ष कसा असावा याचा एक उत्तम नमुना मिथिलेशच्या माध्यमातून आपण पाहतोय. निश्चितच हातांचा योग्य उपयोग, पावलांचा चांगला वापर करून आपल्या संघासाठी योग्य पद्धतीने पॉइंट्स घेण्याचं काम करणारा मिथिलेश मात्र रिकामा परत.
तू पण निघालास का?
संदेश लगातार पद्धतीने आपण पाहतोय, गुण घेण्याचा सिलसिला त्याचा जारी असतो. इथं मात्र त्याला खिंडार पाडणं गरजेचं आहे, थांबवणं गरजेचं आहे आणि ती जादू कोणत्या खेळाडूकडून केली जाते, त्याला टॅकल करण्याची किमया कशा प्रकारे केली जाते आपण पाहूया. इथं मात्र थर्ड रेडसाठी.
चल लवकर.
हो, एकट्यानं पकडणं खूप कठीण आहे. इथं मात्र प्रयत्न जारी होता तो निश्चितच, पण असफल होतोय सागरचा प्रयत्न. आणि पुन्हा एकदा सिद्धार्थ. सिद्धार्थ एक जबरदस्त अष्टपैलू खेळाडू म्हणून दुर्गामाता कोंडमळा संघाचा एक प्रभावशाली कामगिरी नेहमीच करत असतो आणि अशा या मोठ्या सामन्यामध्ये सुद्धा ज्याला खूप मोठी कामगिरी करायची असा हा सिद्धार्थ. जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून एक जबरदस्त कामगिरी, नेहमीच उत्कृष्ट कामगिरी आपल्या संघासाठी होत असते. पण इथं मात्र सूरज केदारनाथ आंबतखोल या संघाला लढण्याची जिद्द देतोय, निश्चितच चिकाटीची जिद्द देतोय असा हा सूरज आणि लगभग त्याला चांगल्या प्रकारची पकड होते दुर्गामाता कोंडमळा या संघाकडून.
पाणीवर अजून जाणार रे बाय.
पुन्हा एकदा संदेश.
Do or डायचा घातक बजर. या बजर मधून निश्चितच स्वतःला सिद्ध करतोय. दबाव स्वतःवरचा झटकण्याचं. आर्यन, जर्सी क्रमांक 11 आर्यन फुटक चढाईसाठी आहे. निश्चितच उत्तम दर्जाची चढाई आर्यनला या ठिकाणी करावी लागणार, कारण आपल्या संघाला जर कोण तारणार असेल, जर आपल्याला संघाला लीड कोण देण्याचं काम करणार असेल तर त्याचं नाव असेल आर्यन फुटक. ठाणे जिल्हा ग्रामीण कबड्डी मधून ज्यानं उत्तम प्रकारचा खेळ केला, सर्वांची मनं प्रभावित करण्याचं काम केलं, तोच जर्सी क्रमांक 11 आर्यन. पण इथं मात्र कमालीच्या कामगिरीनं, नेहमीच प्रभावशाली कामगिरीनं स्वतःचं वर्चस्व दाखवण्याचं काम केलं. दुर्गामाता कोंडमळा या संघाला कित्येक वेळेला संकटमय परिस्थितीतून बाहेर काढण्याचं काम केलं. रॅपिड चढाईचा नमुना सिद्धांतच्या माध्यमातून पाहतोय. जोरदार आक्रमण स्वराजवरती करायचं होतं, पण इथं मात्र रिकाम्या हातानं पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होतात मिथिलेश. गुणांची गरज असताना आपण पाहतोय दोन अव्वल दर्जाचे चेहरे मैदानाच्या बाहेर असताना, मध्यरक्षक म्हणून सुमित आणि सूरज मैदानाच्या बाहेर असताना ताबडतोब त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. इथं मात्र मिथिलेश कशा प्रकारे कामगिरी करतो आपण पाहूया. कामगिरी उत्तम करण्याचं काम आहे, साहिलवरती आक्रमण करण्याचं काम आहे, पण लगातार पद्धतीनं पुन्हा एकदा गुणांची जोडणी करण्यासाठी, गुण मिळवण्यासाठी जबरदस्त प्रयत्न चालू करणारा संदेश घाणेकर. एक जबरदस्त कमालीची चढाई त्याच्या माध्यमामधून आपण नेहमीच पाहत असतो, असा हा संदेश. सुरुवातीपासून विरुद्ध संघाला बॅकफूटवर ढकलायचा आणि त्याचा फायदा आपल्या संघासाठी मिळवायचा. इथं मात्र do or डायचं दर्शन घडवण्यासाठी येतोय तो आर्यन फुटक. आदरणीय मारुती दादा खुमणे यांनी लावलेला बक्षिसाचा मानकरी आर्यन ठरतो का पाहायचं. चालाक चिता, चपळ चिता आणि एक गुण सहज आपल्या संघासाठी मिळवतोय. मोठमोठ्या संघासमेत खेळण्याची ही मात्र एक चांगल्या फायदा करणारी संधी निर्माण होते. इथं मात्र do or डायचा बजर आहे. करो या मरोची स्थिती निर्माण झाली. या स्थितीमधून स्वतःला सावरायचं आहे, संघाला गुण मिळवून द्यायचा आहे, बॅक होल्ड करायचं आहे, पण स्वराज मात्र अति घाई आणि संकटात नाही याचा प्रत्यय आणून देतोय, कारण ऍडव्हान्स जाऊन संदेशला पकडणं खूप कठीण आहे आणि संदेश मात्र या ठिकाणी भारी ठरतोय. पुन्हा एकदा एक गुण आपल्या संघासाठी जोडला जातोय संदेशच्या माध्यमामधून. मिथिलेश, मिथिलेश गावडे चढाईसाठी असणारे. उत्तम दर्जाची चढाई मिथिलेशला सुद्धा करावी लागणार आहे, कारण आतापर्यंत आपण पाहतोय स्वराज सुमित मैदानाच्या बाहेर असताना एक चांगल्या प्रकारची चढाई या ठिकाणी मिथिलेशला करावी लागणार, पण वारंवार सातत्यपूर्ण चढाईमधून हमखास गुण प्राप्त करण्यासाठी सिद्धांत मात्र एक चांगली कामगिरी करण्याच्या दृष्टीने विरुद्ध संघावरती आक्रमण जारी करतोय. इथं मात्र आक्रमणामधून एखादा फायदा आपल्या संघासाठी उठवतो का, एखादा गुण आपल्या संघाच्या खात्यामध्ये जोडण्यासाठी तयार होतो का पाहायचंय. एकेरी पकडण्यासाठी तेजस आणि साखळीमध्ये बसवण्यासाठी आंबतखोल संघाकडून सूरज घाणेकर सिद्धांतच्या दिशेने जोरदार आक्रमण केले जात आहे. पण इथं मात्र मध्यरक्षक आपण पाहतोय अभिदादा आणि त्याचा सहाय्यक खेळाडू, अर्थात दोन्ही बंधू जे उत्तम कामगिरी करण्यासाठी, एकेरी पकडण्यासाठी अभिदादा आणि त्याच्या बाजूला असणारा बरोबर ओंकार आणि त्याचा सहाय्यक खेळाडू. निश्चितच उत्तम दर्जाची चढाई सूरज घाणेकरच्या माध्यमातून आपण पाहतोय, पण गुण मात्र मिळणार नाहीये. आणि पुन्हा एकदा रिकाम्या हातानं एम्प्टी रेड्स करून आपल्या मैदानामध्ये दाखल होताना इथं मात्र संदेश. संदेश विरुद्ध संघावरती ज्या ज्या वेळेला चाल करून जातो, अर्थात आक्रमण करून जातो, त्यावेळेला मात्र निश्चितच एक आक्रमण तेज आपल्याला पाहावयास मिळतं संदेशच्या माध्यमामधून. पण इथं मात्र एक संयमी चढाई संदेशच्या माध्यमातून पाहतोय आपण. एक धीराची, संयमाची संथ खेळी आपण संदेशच्या माध्यमातून पाहतोय. पुन्हा एकदा एक उत्तम चढाईसाठी थर्ड रेडचा घातक बजर असताना आर्यन फुटा, जर्सी क्रमांक 11, अतिशय जबरदस्त रॅपिड चढाई, चालाख चपळ चित्त्याप्रमाणे चढाई करण्याचं धाडस करणारा हा आर्यन फुटक काय करतो बघूया. अतिशय चपळपणा दाखवतोय, कधी साहिलच्या बाजूने कधी सिद्धांतच्या बाजूने जोरदार आक्रमण घडवण्याचं काम करतोय. पण इथं मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे, कारण एम्प्टी रेड्स कडून तुम्ही आपल्या मैदानामध्ये दाखल होऊ शकत नाही. संदेश मात्र आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी निश्चितच उत्तम दर्जाची चढाई करायची आहे, पण 2 गुणांची कमाई पुन्हा एकदा करतोय तो संदेश घाणेकर. घाणेकर चढाईसाठी असणार आहे. आपल्या संघाला निश्चितच या ठिकाणी ऑल आउट पासून रोखायचंय. अजूनही तेजस उगटे जरी असला तरी निश्चितच आपल्या संघाला उभारी देण्याचं काम करण्यासाठी 7-2 अशा परिस्थितीमध्ये बदल घडवण्यासाठी सूरजकडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. सूरज अजून आपल्या संघासाठी उपयुक्त कामगिरी करतो का? पण बोनस कंप्लीट करून सूरज, पण इथं मात्र संदेश निश्चितच जोरदार प्रहार करणार. अर्थात आपला हाताच्या साहाय्याने गुण घेण्याचा सिलसिला त्याचा या वेळेला मात्र थांबवू शकत नाही आपण. पुन्हा एकदा सूरज, आज सूरजला चमकण्याची गरज आहे. सूरजचा चांगला परफॉर्मन्स आंबतखोल संघासाठी उपयुक्त ठरतो का आपण पाहायचंय. पण इथं मात्र सिद्धांत जबरदस्त कामगिरी करताना आपण पाहतोय, पण दोन्ही संघातला एक एक मोहरा मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे. ऑल आउट दिला जातोय. 3 गुणांची बरसात केली जाते. 3 गुण निश्चितच या ठिकाणी मिळत आहेत. 12-4 अशी परिस्थिती असताना पहिल्या सत्रामध्ये आपण पाहतोय पुन्हा एकदा आर्यन फुटक याला.
या वेळेला मात्र निश्चितच एक चालाकपूर्ण चढाईमधून गुण आपल्या संघासाठी मिळवला जातोय. पण पुन्हा एकदा संदेश, ज्याच्या वादळी खेळी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संदेश ज्या ज्या वेळेला विरुद्ध संघावरती तुटून पडण्याचं काम करतो त्या त्या वेळेला मात्र निश्चितच उत्तम दर्जाच्या चढाईमधून आपल्या संघाला गुण मिळवण्यासाठी विरुद्ध संघाला संपूर्ण क्षेत्ररक्षणाला, डिफेन्सला हलवण्याचं काम करतो आणि ज्याच्या माध्यमामधून गुण मिळवण्याची ही कला अर्जित करण्याचं त्याचं वेगळं काम आपल्याला या मैदानावर दिसून येते. पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरीसाठी आर्यन फुटा, आर्यन वरती भरोसा दर्शवला जातो या ठिकाणी. निश्चितच केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल या संघाकडून जोरदार तयारी. साहिलच्या बाजूला जोरदार आक्रमण केलं जात आहे. इथं मात्र जोरदार तयारी, मल्टी गुणांची कमाई. कमबॅक कसं करावं याचा एक उत्तम नमुना केदारनाथ आंबतखोलच्या माध्यमातून.
दोन ते पण बोनस.
संघर्ष जारी आहे. जोरदार निश्चितच आक्रमण केली जातात. एका बाजूला आपण पाहतोय संदेश, दुसऱ्या बाजूला आर्यन फुटक. हे द्वंद्व युद्ध या ठिकाणी रंगलं जाते. दोघांकडून जबरदस्त खेळाचं प्रदर्शन या मेगा फायनल मध्ये आपण पाहतोय. दरम्यान आदरणीय शाकिब सेठ खतीब यांचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. मी राजेंद्रजी हुमणे यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते आपण खतीब सेठ यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
साईडलो साईडलो विधू विधू साईडलो.
आदरणीय शाकिब सेठ खतीब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय राजेंद्रजी हुमणे यांच्या शुभ हस्ते. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे अदनान सेठ कापडी यांचा आपण सन्मान करतोय. मी सोहम हुमणे यांना विनंती करेन, आपण आपल्या शुभ हस्ते कापडी शेठ यांचा या ठिकाणी सन्मान करावा. अदनान कापडी. संदेश. आशिष हुमणे यांना विनंती असेल, प्लीज आपण कापडी शेठ यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आणि यानंतरचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय अरमान शेख हाजी. आदरणीय संकेतजी निर्मळ यांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण अरमान शेख हाजी यांचा सन्मान करावा. मित्रांनो, गेम चेंजर खेळी काय असते, एक चालाक चित्याची चतुराई काय असते याचा एक उत्तम नमुना आपण आर्यनच्या माध्यमामधून पाहतोय. आणि पुन्हा एकदा आपण फ्लॅशबॅक करूया, कारण इतिहास साक्षी आहे. कारण या पहिल्या पर्वामध्ये केदारनाथ क्रीडा आंबतखोल या संघानं गौरवशाली कामगिरी करत अजिंक्य पदकावर आपलं नाव कोरलं होतं या ऐतिहासिक मैदानावरती. आणि पुन्हा एकदा तीच झुंज, तीच फाईट, तीच लढत आपण या ठिकाणी पाहतोय. केदारनाथ वर्सेस दुर्गा माता. हो, इथं मात्र थोडीशी घाई होते. संदेश मात्र कमालीची कामगिरी करतात.
सिद्धांत घाणेकर अष्टपैलू खेळाडू आहेत. या अष्टपैलू खेळाडूंमधून गुण हिरावून घ्यायचा आहे मित्रांनो. अतिशय जखमेवरती मीठ चोळायचे, कारण आतापर्यंत या खेळावरती खऱ्या अर्थानं पकड बसवण्याचं काम केलं ते आर्यन फुटक यानं. पण अष्टपैलू खेळाडू सिद्धार्थला चॅलेंज स्वीकारावं लागणार आहे. काय करतो बघूया. पण जबरदस्त चढाईच्या जोरावरती आक्रमण कसं असावं याचा एक उत्तम नमुना आर्यन फुटकच्या माध्यमातून पाहतोय. अनेकांच्या भुवया उंचावल्या जात आहेत, डोळे विस्फारले जात आहेत. निश्चितच एक मोठी फाईट आपण ग्रामीण गटामधला केदारनाथ क्रीडा मंडळाचा गुणवान संघ आणि विरुद्ध गटामधून आपण ओपन गटामधून चॅलेंज स्वीकारणारा दुर्गा माताचा गुणवान संघ, ज्यामधील संदेशची चढाई अतिशय चालाक पूर्ण चढाई संदेश या ठिकाणी करताना आपण पाहतोय आणि बोनस कंप्लीट करून खात्रीशीर आपल्या मैदानामध्ये दाखल होताना संदेश घाणेकर. आर्यन फुटक पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. 9-15 असं अंतर तयार होताना या तिघांसमेत आर्यन कशा प्रकारे चढाई करतो बघूया. चालाक पूर्ण चढाई करावी लागते. कधी ओंकारवर आक्रमण केलं जातं आणि मात्र सिद्धांतचा टॅकल. सुपर टॅकलचे 2 गुण. हलकीशी चूक या ठिकाणी सूरजची मात्र महागात ठरते का बघूया, कारण गेम चेंजर खेळी करायला सुरुवात केली होती. या खेळामध्ये खऱ्या अर्थानं आमूलाग्र बदल घडवण्याचं काम केलं होतं. या खेळाचा कायापालट करण्याचं काम केलं होतं, नक्षा बदलण्याचं काम केलं होतं ते निश्चितच आर्यन फुटक यानं. पण ज्या ज्या वेळेला तिसऱ्या वर्षामध्ये गौरवशाली कामगिरी करताना अभिमानानं भरलेली जिद्दीनं, चिकाटीनं, साहसानं संपूर्णपणे या ठिकाणी आपण पाहतोय वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या ऐतिहासिक प्रांगणावरती मिथिलेश गावडे आक्रमणासाठी आहे. संदेश एक संयमी आक्रमण संदेशच्या माध्यमातून आपण पाहतोय. पण आतापर्यंत संदेशनं बराच मोठा पराक्रम आपल्या संघासाठी केलेला आहे, कारण एकट्यानं जिद्द दाखवली, एकट्यानं चिकाटी दाखवली, ज्याच्या जोरावरती संघर्ष काय असतं याचा एक उत्तम नमुना पेश केला मैदानामध्ये संदेश घाणेकर आणि ज्याच्या जोरावरती पुन्हा एकदा संघ नव्यानं उभारी घेताना आपण पाहिलं. नवीन ऊर्जा या संघाला मिळताना आपण पाहिलं. पुन्हा एकदा संदेश घाणेकर चढाईसाठी असणार आहे. मित्रांनो, या खेळामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करायचं असेल, आता मात्र do or डायचं बजाव. आर्यनला मैदानात आणणं गरजेचं आहे. ताबडतोब सूरजला मैदानात आणणं गरजेचं. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे बाकी असताना खोलवर जातोय आणि एक महत्वपूर्ण मोहरा पुन्हा एकदा टिपण्याचं काम करतोय स्वराजच्या रूपानं. Do or die. प्रेशरवाली चढाई, 9 गुणांचं अंतर, डबल मार्जिन. सध्या तरी गाडी धावते, ऍक्सिलेटरवर पाय पडतोय आणि इथं मात्र काय घडतं बघूया मित्रांनो. क्षणभर हो हो हो, मिथिलेशला टॅकल करण्याचं काम साहिल करतोय आणि त्याला संपूर्ण संघ एक उत्तम साथ देताना आपण पाहतोय.
अरे धावांची लीड आहे.
किंचितभर यश हुलकावणी देत या ठिकाणी मिथिलेश गावडे याला आणि तो मोठा उलटफेर होऊ शकला असता, पण इथं मात्र स्टार रेडर मैदानाच्या बाहेर असताना थोडीशी निरव शांतता मैदानामध्ये पसरलेली. पण इथं मात्र आपण बघूया संदेशच्या माध्यमामधून पुन्हा एकदा एक शांत चढाई आपण पाहतोय. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना आयुष आयुष कोटक, सिद्धांत घाणेकर, राज, आयुष आणि सुमित पालसेटकर हे त्रिकुट मैदानामध्ये असताना आपली चढाई संपन्न करण्यासाठी तयार होतो. एक संयमी धीराची चढाई, संथ गतीनं ही चढाई, पण आक्रमण निश्चित वाढवलं जाणार आहे या तिघांपैकी.
गेमला जरा मजा आली असती.
आयुष कोटक थर्ड रेडचा बाजार या तिघांकडून संदेशला थांबवण्याचं, रोखण्याचं, थोपवण्याचं जर काम झालं तर मात्र कमाल. पण इथं मात्र संदेश कमाल धमाल करतो. कडक खेळाचं सादरीकरण, अर्थात चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स आपण संदेशच्या माध्यमातून पाहतोय. एकट्यानं लढला, एकट्यानं भेटला, एकटा लढला असा संदेश मात्र दुर्गा मातासाठी कमालीची कामगिरी करताना इथं मात्र आयुषला पॉइंट्स घेणं गरजेचं आहे. जर रिकामा हाताने परत आला तर मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागणार, संघर्ष करावा लागणार, शेवटपर्यंत गुण घेण्यासाठी प्रयत्न करावा लागणार.
आयुषला पकड होते आणि लगभग या ठिकाणी ऑल आउटची चिंता जी भेडसावत होती ती मात्र या ठिकाणी दिली जाते. शेवटच्या काही मिनिटांमध्ये आपण एक उत्तम दर्जाचा खेळ पाहायला हरकत नाहीये. इथं मात्र आर्यन पुन्हा एकदा चढाईसाठी येणार आहे. शेवटच्या 2 मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना आपण पाहतो या ठिकाणी आर्यनचा खेळ. आर्यन मात्र गुण न घेता आपल्या मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा संदेश, आजच्या खेळाचा, आजच्या या सामन्याचा हिरो, ज्यानं लगातार पद्धतीने पॉईंट्स घेण्याचा सिलसिला जारी केला आणि विरुद्ध संघाला खऱ्या अर्थानं बॅकफुटवर ढकलण्याचं काम केलं. संदेशच्या माध्यमातून निश्चितच उपयुक्त कामगिरी आपल्या संघासाठी या ठिकाणी बेहतरीन अशी कामगिरी करताना संदेशला आपण पाहतोय. अप्रतिम कामगिरीच्या जोरावरती आतापर्यंत संदेश मात्र एक संघाला चांगली उभारी देताना आपण पाहतोय आणि ज्यामधून कमबॅक करायला खूप मोठा उशीर होता केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल या संघाला. पुन्हा एकदा सूरज घाणेकर. बोनस कंप्लीट करून आपल्या संघामध्ये दाखल होताना. सामना संपण्यासाठी शेवटचं निर्णायक सत्रामधलं 1 मिनिट बाकी असताना. 24-10 असं मोठं अंतर तयार केलं जाते ओपन गटाच्या दुर्गामाता कोंडमळा या संघाकडून. आणि लगभग पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी तयार होतोय तो या ठिकाणी सूरज घाणेकर. सन्मान दिला जातोय आणि लगभग या सामन्यामध्ये केवळ औपचारिकता बाकी आहे, कारण या सामन्यामध्ये तिसऱ्या गौरवशाली पर्वामध्ये विजयाचा शिल्पकार ठरतोय तो संदेश आणि त्याचा संपूर्ण संघ दुर्गामाता कोंडमळा फायनलचा मानकरी ठरतोय. सुवर्ण अक्षरामध्ये आपलं नाव करतोय. या वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या वतीने भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचा अंतिम विजेता संघ दुर्गामाता कोंडमळा आणि उप